आज मला एक नवीन कल्पना सुचली. आपण खूप वाचतो, वाचलेलं खूप आवडतं पण, आणि आपल्याला वाटतं आपण आपल्या संग्रहात ठेवावं. तर तोच प्रयत्न मी इथे करणार आहे आणि त्याला नाव देखील मला चांगलं सुचलं आहे, ते म्हणजे वाचता वाचता वेचलेलं. आता दोन प्रकारच्या गोष्टी मी आज शेअर करणार आहे. पहिली गोष्ट आहे सेव्हर्स हा एक मंत्र, त्यासंबंधी मी जे वाचलं ते सांगणार आहे. आणि दुसरं तेही अतिशय महत्त्वाचं आणि सध्याच्या काळात बहुचर्चित असलेलं ते म्हणजे Artificial Intelligence किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता या संबंधीचे मी जे काही विचार वाचले, मला जे समजले ते ह्या सदरामधून मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सोशल मीडिया सहज असा सर्फिंग करताना एक संदेश माझ्या नजरेत आला, त्यातलं हे महत्त्वाचं. एक इंडस्ट्रियालिस्ट होता, त्याचा बिझनेस बुडतो, कळत नाही काय करायचं. तो एका मित्राकडे किंवा गुरुकडे जातो. तो त्याला सांगतो, रोज सकाळी लवकर उठत जा, आणि सेव्हर्स हा मंत्र त्याने दिला. आता तोच काय ते आपण बघू. एस हा पहिला शब्द, S for Silence. ध्यान धरा, शांत रहा. एक प्रकारे तुमच्या मनात कुठलेही विचार येणार नाहीत अशी अवस्था काही काळ गाठण्याचा प्रयत्न करा. हा पहिला सायलेन्स. ध्यान धरा, मेडिटेशन करा, तुम्ही काय समजायचं ते समजा. दुसरा A for affirmation. Affirmation म्हणजे तुमच्या मनामध्ये आज चांगलंच काहीतरी माझ्याकडून घडणार आहे अशा तऱ्हेचा विचार मांडणं किंवा कायम सकारात्मक विचार करणं हा प्रकार प्रयत्न करा. A for affirmation. पुढचं व्ही VisialiseE, नवीन कल्पना करा. आज आपण वेगळं काय करू शकतो. जसं आज मला समजलं की आपण वाचतो ते असं वाचता वाचता वेचलेलं शेअर करावं, नवीन कल्पना आणली प्रत्यक्षात. तर व्हिज्युअलाइज, कल्पना करा, प्रत्यक्षात आणायचा प्रयत्न करा.
SAV. पुढचं आहे E, exercise. काही ना काहीतरी व्यायाम करा. घरातल्या घरात सूर्यनमस्कार घालू शकता, उठाबशा काढू शकता वा योगा करू शकता. काही काळ एक्झरसाइज करा. नंतर R for reading. काही ना काहीतरी वाचा. आपण आता पेपर वाचतो, तर मी पेपर वाचताना त्याच्यात मला काय आवडलं ते छाप पडलेले शब्द मी वेचत असतो. काही ना काहीतरी तुम्ही वाचत जा. जसं आता हे मी वाचतोय त्याच्यातनं काहीतरी मी मिळवलं, तर त्याप्रमाणे हा जो काही मुद्दा आहे रीड. आणि शेवटचं एस म्हणजे काहीतरी स्क्राईब करा. स्क्रायबिंग, काहीतरी लिहा. थोडक्यात स्क्राईब करायचा अर्थ असं नुसतंच काहीतरी पेनने रेघोट्या नाही ओढायच्या, तर योग्य प्रकारे तुम्ही आपल्याला जे काय वाटतं ते लिहा. आता माझे जे काही प्रयत्न सध्या चालू आहेत वन मॅन कम्युनिकेशन इंडस्ट्री म्हणून, ते असेच आहेत. मी माझ्याकडे जे आहे ते लिहून किंवा बोलून किंवा व्हिडिओद्वारे इतरांबरोबर शेअर करतो. तर लिहिताना आपण आपल्याशी संवाद साधतो आणि तो प्रकट करतो. अशा तऱ्हेचा एक प्रकारे माइंड एक्झरसाइज पण होतो. तेव्हा सेवर्स हा मंत्र मला खूप आवडला. नशिबाने मला आठवलं की माझा जो काही रोजचा दिनक्रम आहे तो जवळजवळ असाच आहे. सकाळी सकाळी मी बोल अमोल जे काय मला नवीन विचार सुचतील ते टाकत असतो, नंतर तोच सिलसिला चालू असतो. तर आजच्या या वाचता वाचता वेचलेलं ह्या माझ्या भागामध्ये मी तुम्हाला पहिलं जे काही सांगितलं ते म्हणजे सेवर्स हा मंत्र. नंतरचा जो मुद्दा आहे Artificial Intelligence, तो जरा वेगळ्या भागात विस्तृतपणे सांगण्याजोगा आहे. फक्त त्याची कल्पना अशी की रुचीच्या दिवाळी अंकात, ग्रंथालीतर्फे प्रसिद्ध होणाऱ्या रुची अंकात मला एक लेख वाचायला मिळाला. तो Artificial Intelligence होता. उद्याच्या जगात काय बदल होणार आहेत या संबंधीची ती लेखमाला होती. तर Artificial Intelligence या संबंधी मला जेवढं सांगता येईल ह्या पद्धतीने आत्ताच्या या भागात विस्तृतपणे नंतर सांगेन. ते म्हणजे मेंदू आपला आणि आता जे काही कॉम्प्युटर, इंटरनेट, हे ते जे काय आपण बोलतोय, तर कॉम्प्युटर आणि मेंदू ह्याच्यात साम्य आहे. आपला मेंदू हा सुपर डुपर असा कॉम्प्युटर आहे आणि खरोखर ती भगवंताची म्हणा, जगन्निर्मात्याची म्हणा लीला आहे. आपल्या मेंदूमध्ये 100 ट्रिलियन एवढे न्यूरल कनेक्शन्स असतात. हा तो एक भाग खरोखर अविस्मरणीय. आणि साध्या मोठ्यातल्या मोठ्या कॉम्प्युटरमध्ये सुद्धा अर्धा ट्रिलियन किंवा अगदी त्या तुलनेत मामूली एवढेच न्यूरल कनेक्शन असतात. एवढ्यावरून तुम्हाला समजेल की मानवी मेंदू आणि इवन किती प्रगत कॉम्प्युटर ह्यात केवढा फरक आहे. कुठल्याही प्रकारचं जे ॲप्लिकेशन सध्या मोठा परवलीचा शब्द आहे, तिथे आज्ञा दिली जाते, आज्ञावली लिहिली जाते, ती म्हणजे सॉफ्टवेअर, आणि यंत्रणेद्वारे ती करवून घेतली जाते, ऑटोमॅटिक सगळं. तसं ते ॲप असतं. पण ह्याच्या पलीकडे मेंदू काय करतो, तर निवड करतो आणि निवड करून निर्णय घेतो आणि निर्णय घेऊन तुमच्या शरीराच्या ज्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्याद्वारे तो ते काम करून घेत असतो. म्हणजे मानवी मेंदू किती प्रगत आहे. साधं हे मी बोलतोय, त्याच्या मागे देखील तीच प्रक्रिया चालू आहे. विचार केले जात आहेत, निवडले जात आहेत, त्यामधून काय योग्य ते सांगण्याची आज्ञा दिली जाते आणि हे निमिषार्ध्यात. तेव्हा Artificial Intelligence याबद्दल नंतरच्या भागात बोलू. हा प्रकार आवडेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.